ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी काही दिवसांपूर्वी दहिवडी पोलीस ठाण्यात पत्रकार_तुषार_खरात यांच्या विरोधात पाच कोटी रुपयांच्या खंडणीची तक्रार दाखल केली होती. त्याच प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अजित पवार यांना दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या अजित पवार यांना दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं राजकीय व सामाजिक वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. खंडणी प्रकरणात दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतलेले अजित पवार हे दहिवडी कॉलेज दहिवडीच्या महाविद्यालयीन विकास समितीचे सदस्य आहेत. पाणी फाउंडेशनमध्ये देखील अजित पवार यांनी काम केलंय. मात्र अजित पवार हे खंडणी प्रकरणात सहभागी असतील असं आजपर्यंत कुणालाही वाटलं नाही. दहिवडी पोलिसांनी खंडणी प्रकरणातील आरोपींच्या संभाषणाची कॉल डिटेल्स सीडीआर प्रणालीद्वारे मिळवून आजपर्यंत या प्रकरणात सहभागी असलेल्या प्रत्येकाला ताब्यात घेऊन अटक केले. याच प्रकरणाच्या अनुषंगानं अजित पवार यांच्यासोबत असलेल्या संशयावरून दहिवडी पोलिसांनी सध्या त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याची माहिती मिळते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.